येस, डॅड मिळाले, डॅड मिळाले, असं म्हणतच रिया रोहितला बिलगली. रोहित आश्चर्यचकित झाला होता. तो विचार करत होता की नेहमी शांत असणारा आर्यन आज असं का वागत आहे? आज आर्यनच्या चेहऱ्याशिवाय आर्यनच्या रोजच्या स्वभावाशी काहीच साम्य नव्हतं. बेटा, तू ठीक आहेस ना? काय झालंय तुला? आज मी रोजच्यापेक्षा खूप जास्त ठीक आहे. रोहित आर्यनच्या बाबतीत खूप काळजी घेत होता. आज आर्यनचे हे आश्चर्याचे वागणे त्याला काळजीत टाकणारे होते. नेहमी शांत असणारा आर्यन आज इतका उत्साही? हा आर्यनच्या स्वभावातील बदल रोहितला पचत नव्हता. चल बेटा, आज जाऊया. तुझ्या जेवण्याची वेळ पण झालीय. भूक लागली असेल. हो, भूक तर जोराची लागली आहे. रियाने रोहितला एका हाताने इशारा करत जवळ बोलावलं. रोहितही लगेच जवळ गेला. रिया रोहितच्या कानात पुटपुटत म्हणाली, मला पिझ्झा खायचाय. रोहित हे ऐकून आश्चर्यचकित झाला. आजवर कधी आर्यनने स्वतःहून काहीही मागितलं नव्हतं, मग आज अचानक पिझ्झा? रोहित आर्यनला अशा स्थितीत त्याला हव्या असणाऱ्या गोष्टींना नकार देऊन त्याच्या मानसिक स्थितीला अजून बिघडवू इच्छित नव्हता. त्याने फोन काढून हॉटेलच्या शेफला कॉल लावला. आमच्या हॉटेलचा सर्वोत्तम पिझ्झा तयार करा, आम्ही खाली येतोय. इकडे संपूर्ण रस्त्यात टॅक्सीत अनिका खिडकीबाहेर बघत विचार करत होती की तिचे बाबा तिच्याशी अशा कोणत्या जन्माचा बदला घेत आहेत? का त्यांनी माझी आणि माझ्या मुलाची ताटातूट केली? तिच्या मनात विचारांचे काहूर उठले होते. तिला सतत एकच प्रश्न छळत होता, कुठे असेल तो? कसा असेल? कशा परिस्थितीत असेल? बाजूला बसलेला आर्यन शांतपणे अनिकाकडे पाहत होता. आर्यनला वाटत होतं की हे जर स्वप्न असेल तर हे स्वप्न कधीच संपू नये. बघ, तुझ्या डोळ्यांना काय झालंय? पूर्ण दिवस गेम खेळत असतेस. गेम खेळल्यामुळे झालंय हे. मम्मा नेहमी सांगते, पण मम्माचं काहीच ऐकत नाहीस. आर्यन हे ऐकून हसून अनिकाला विचारतो, मम्मा, मी ऐकेन तुझं. सगळं ठीक आहे ना बेटा? निरागस आर्यनने हसत हसत मान हलवली. जर सगळं ठीक आहे तर तुझ्या डोळ्यांना काय झालंय? आणि आज इतकी शांत शांत का? मम्मा, मी ठीक आहे. खरं तर आज मी खूप खूप खुश आहे. हे सांगून आर्यन थोडासा घाबरला आणि एकदम तो शांतपणे, मी तुला मॉम म्हणू का? अनिकाने विचार केला की रिया आजपर्यंत तिला मम्मा म्हणायची, आता मॉम का म्हणायचं म्हणतेय? मॉम म्हण किंवा मम्मा म्हण, मी तुझीच आई आहे. आर्यन आनंदाने जोरात ओरडतो, खरंच आई?
I love you mom. दोघांनी एकमेकांना घट्ट मिठी मारली. हॉटेल पॅराडाईजमध्ये रिया रोहितचा हात धरून उड्या मारत हॉटेलच्या कॉफी शॉपमध्ये आली होती. एवढा उत्साह आणि आर्यनचं असं वागणं रोहितने कधीच पाहिलं नव्हतं. थांब डॅड, आज मी टेबल निवडणार. रियाने असं टेबल निवडलं जिथून लिफ्टचं दार स्पष्ट दिसत होतं. तिला तिच्या नव्या मित्राला ओळखायचं होतं. रोहित रियाच्या प्रत्येक हालचालीकडे बारकाईने लक्ष देत होता. तेव्हाच टेबलवर एक मोठा पिझ्झा आला. रिया पिझ्झा बघून खूप आनंदी झाली. पिझ्झाचा मोठा तुकडा तोंडात असतानाही बोलू लागली, मम्माने तुम्हाला कसं शोधलं? रियाच्या बोलण्याने रोहितचं टेन्शन वाढू लागलं. रोहित काही बोलायच्या आधी रियाच पुढे बोलली, आधी तुम्ही हे सांगा, तुम्ही आत्तापर्यंत कुठे होता? हे ऐकून रोहित स्तब्ध झाला आणि विचार करत राहिला की त्याच्या मुलाला नक्की झालंय तरी काय. रोहित खूप विचार करत बसला होता. रिया आता पिझ्झावरून तिचे आवडते टॉपिंग्स निवडून हाताने काढून खायला लागली. तेव्हाच तिचं लक्ष समोर बसलेल्या रोहितच्या मसल्सकडे गेलं. वाव, मी जसा विचार केला होता तुम्ही त्यापेक्षा खूप जास्त हँडसम आणि स्ट्रॉंग आहात डॅड. तुम्ही मला एका हाताने पकडून फिरवा, खूप मज्जा येईल. आर्यनच्या कमकुवत मानसिक स्थितीला समजून घेत रोहितकडे त्याच्या गोष्टी मान्य करण्याशिवाय दुसरा काही पर्याय नव्हता. तो आर्यनला समजावत म्हणाला, हे बघ बेटा, मी तुझ्या सगळ्या गोष्टी मान्य करीन. तुला जे मनात येईल ते कर, पण फक्त माझी एक गोष्ट ऐक. ती अतिहुशार आणि चलाक बाई जी टू फोर झिरो टू रूममध्ये राहते तिचं काहीही ऐकू नकोस. ती रोहितच्या या बोलण्यावर नाराज होऊन म्हणाली, तुम्ही तिच्याबद्दल असं कसं बोलू शकता? ती माझी मम्मा आहे. हे ऐकताच रोहितने मनाशी पक्क केलं की तो देशातील सर्वोत्तम मानसोपचार तज्ज्ञाकडून आर्यनची ट्रीटमेंट करेल आणि अनिकावर केस करेल. रिया रागाने टेबलवरून उठली आणि रोहितला म्हणाली, मला वाटतं की आता आपल्याला निघायला हवं. माझा मित्र येणार नाही असं दिसतंय. आणि हो, मी तुमच्याशी बोलणार नाही जोपर्यंत तुम्ही मम्माला सॉरी म्हणत नाही. हे म्हणताच रिया लिफ्टकडे निघाली. रोहितने आपला फोन उचलला आणि तिच्या मागे पळाला. रोहितने पाहिलं की आज आर्यनच्या बोलण्यात, त्याच्या चालण्यात एक वेगळाच आत्मविश्वास होता. मला वॉशरूम जायचंय. रोहित जसे तिला जेंट्स वॉशरूममध्ये घेऊन जाऊ लागला तसे रियाने त्याला थांबवलं. थांबा, इकडे नाही, इकडे. आणि तुम्ही आतमध्ये येऊ शकत नाही हे माहित नाही का तुम्हाला? थांबा इकडेच. असं म्हणताच रिया लेडीज वॉशरूममध्ये गेली. हे पाहून रोहितला चक्कर आल्यासारखं वाटलं. त्याला समजत नव्हतं की नक्की काय चाललंय. पण खरं तर तो जिला आर्यन समजत होता ती खरं तर रिया होती. पण त्याला आर्यन समजून त्याच्या वागण्यातल्या बदलांमुळे रोहितला विचार करून टेन्शनने घाम फुटत होता. रोहितने तिथेच उभं राहून डॉक्टर अग्रवालला फोन लावला.
हॅलो रोहित, कसे आहात? Doctor Agarwal, I think Aryan needs immediate psychological treatment. तो हॉटेलमधल्या एका गेस्टला त्याची आई समजू लागलाय आणि तो. रोहित बोलता बोलता थांबला आणि मग थोडं विचार करून पुढे म्हणाला, मला वाटतं we need to hire the best counsellor for him. Relax Rohit, panic होण्याची गरज नाही. हे नॉर्मल आहे. या वयात बिन आईच्या मुलांनी असे करणे सामान्य आहे. बरीच मुलं तर त्यांच्या मरण पावलेल्या आईशी बोलतात सुद्धा. ही एक फेज आहे. तो कदाचित स्वतःच यातून बाहेर येईल. तरीही लक्षणं दीर्घकाळ राहत असतील तर मला कळव. I will appoint the best child psychologist. Don't worry. Doctor अग्रवालांनी हे बोलून फोन ठेवला. रोहित डॉक्टरांशी बोलता बोलता हॉटेलच्या लॉबी रिसेप्शनपर्यंत आला होता. तेवढ्यात अनिका आर्यनला मेन एंट्रन्समधून घेऊन आली. रोहितचं तोंड रिसेप्शनकडे होतं आणि पाठीमागे एंट्रन्स. आर्यन अनिकाच्या मागून जिन्याच्या रस्त्याने वर निघून गेला. जेव्हा रोहित मागे वळला तेव्हा त्याने पाहिलं की अनिका येतेय. आता अनिकाला पाहून त्याचा राग त्याला अनावर झाला. काय पाहिजे तुला? का करते आहेस असं माझ्या मुलासोबत? अनिकाला वाटलं की रिया तिच्या मागे आहे. तिला रियाच्या समोर कोणताही तमाशा नको होता. अनिकाने आपली मूठ करकचून दाबत आपला राग दाबला आणि शांतपणे रोहितला म्हणाली, मला वाटतं तुम्हाला काहीतरी गैरसमज झालाय. किती पैसे पाहिजेत तुला? तुला हवे असतील त्यापेक्षा जास्तच पैसे देईन मी. फक्त आमच्यापासून दूर राहा. आता पुढे एकही शब्द बोलू नकोस. हे पहा, तुम्ही माझ्या मुलीसमोर माझ्यावर असे नको ते आरोप करत आहात ज्यांचा काहीही अर्थ नाही. रोहित अनिकाच्या मागे पाहू लागला. तेव्हाच अनिकानेही वळून पाहिलं. अनिका हैराण झाली. तिथे रिया नव्हती. अनिका पॅनिक होऊन लॉबीमध्ये रियाला हाक मारू लागली. रिया, रिया, कुठे आहेस तू? रोहितला काहीच समजत नव्हतं की हे सगळं अनिकाचं नाटक आहे की ती खरंच तिची मुलगी हरवली आहे. अनिका संपूर्ण लॉबीमध्ये रियाला शोधू लागली. एका हाताने तिने रियाला फोन लावला. रियाचा फोन वाजत होता पण ती उत्तर देत नव्हती. खूपच घाबरलेली अनिका वारंवार फोन लावू लागली. मी वॉशरूममध्ये आहे, इतकं बोलून रियाने फोन ठेवला. आर्यन टॉप फ्लोअरवर आपल्या खोलीचा दरवाजा ठोठावू लागला. काही वेळाने जेव्हा सनीने दरवाजा उघडला तेव्हा आर्यनला बाहेर पाहून त्याला शॉक बसला. तू बाहेर कधी गेला होतास? ब्रोने तुला पाहिलं तर तुझं काय होईल ते होईल, पण माझा मोबाईल जाईल. आणि एक सांगतो, जर माझा मोबाईल माझ्याकडून हिसकावला गेला तर मी तुला नाही सोडणार. डॅडीने पाहण्याच्या आधीच मी तिथून निघून आलो. आधी जिन्यांमधून पहिल्या मजल्यावर गेलो आणि मग तिथून लिफ्टमधून डायरेक्ट इथे. मग तू गेला कुठे होतास?
पिझ्झा पार्टीला. खाली अनिका लेडीज वॉशरूममध्ये पोहोचली. आज संपूर्ण संध्याकाळ तू व्यवस्थित होतीस. हॉटेलमध्ये येताच तुझी मस्ती सुरू झाली ना? आजचा पिझ्झा खूप टेस्टी होता. हो ना, पुन्हा जाऊ आपण. Suite number two four zero one मध्ये सनी हे ऐकून हैराण झाला होता की आर्यन नेमके कोणासोबत पिझ्झा खाऊन आला. सनीने रोहितला सगळं सांगण्यासाठी फोन लावला. ब्रो, अरे आर्यन पिझ्झा खाऊन आला आहे. हो, मीच त्याला घेऊन गेलो होतो, पण आता शॉक होण्याची पाळी रोहितची होती. आला आहे म्हणजे आर्यन वर तुझ्यासोबत आहे? हो हो तर, तो तर वर आला आहे. हे काय माझ्या समोरच आहे. रोहितला आर्यनचं हे वागणं बिलकुल आवडलं नव्हतं, पण त्याला डॉक्टर अग्रवालांचं बोलणं आठवलं. फेज आहे, निघून जाईल. रोहित सनीला म्हणाला, ठीक आहे, मी सुद्धा वर येतो. रियाने अर्धवट झोपेत असलेल्या अनिकाला विचारलं, मम्मा, किती छान होईल जर तू आणि डॅडी एकत्र राहिलात तर. अनिकाला आता गाढ झोप लागली होती. तिला माहिती होतं की मम्माला झोप खूप गरजेची आहे, म्हणून तिने मम्माला डिस्टर्ब न करण्याचा विचार केला. तिथे आर्यनची ही परिस्थिती तशीच होती. उघडे डोळे आणि झोप गायब. आर्यन आपल्या खोलीत नेहमी डॅडींसोबत झोपायचा, पण आज त्याच्यासोबत होती मॉमसोबत घालवलेल्या क्षणांची गोड आठवण. दोन्ही मुलांच्या डोळ्यातून झोप गायब होती, पण दोघांकडे आता एक आशा होती की खूप लवकर आपण मॉम आणि डॅडच्या सोबत त्यांच्यामध्ये झोपू.
जाणून घेण्यासाठी आजच डाउनलोड करा Pocket FM आणि ऐका aga aai arecha.